तर विखे आणि लंकेंकडून सुद्धा विजयाचे दावे करण्यात आलेले आहेत. नगरचं मैदान नेमकं कोण मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. महत्त्वाची बातमी, तर सुजय विखे पाटील आणि निलेश लंके यांच्याकडून सुद्धा आता विजयाचे दावे करण्यात आल्याचं समजतंय.
निवडणुकीतला मला धाकधूक नसते, कारण तेवढा माझा एक कॉन्फिडन्स असतो, आत्मविश्वास असतो. तुम्ही पाहिलं असेल, मतदान झाल्यानंतर सुद्धा मी एकदम रिलॅक्स होतो. आज पण तुम्हाला एकदम रिलॅक्स दिसला असेल. मी कधी आकडेमोड करीत नाही, कधी कागद काळे पण करीत नाही, <clears throat> कारण मला एक खात्री आणि विश्वास असतो. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा एक सहा महिने सांगितलं होतं, मी कमीत कमी पन्नास हजार मतांनी निवडून येईन. एका विजय आपलं ज्या वेळेस निवडणुकीच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं, तसं या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीर केलेलं आहे कमसे कम दोन लाख. त्यामुळं मला कुठल्या निवडणुकीच्या निकालाची चिंता नाही.
असं आहे की महायुतीला राज्यामध्ये सुद्धा घवघवीत यश मिळेल, याच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. परंतु आता सगळे प्रेडिक्शन्स आहेत, म्हणजे एक्झिट पोलचे प्रेडिक्शन्स आहेत, राजकीय विश्लेष विश्लेषण करतायत त्यांचे काही मतं आहेत. पण मला वाटतं याचं एकच उत्तर सगळ्यांना आपल्याला मिळणार आहे, आपल्या सगळ्यांना, ते म्हणजे चार तारखेच्या मतमोजणीनंतर. नगरची जागा जी आहे लोकसभेची आम्ही जिंकणार आहोत, ती पहिल्यापासून आम्हाला विश्वास होता. थोडा सोशल मीडियाचा इम्पॅक्ट होता, सोशल मीडियातून लोकांमध्ये बरेच विषपेरणी करण्याचा कार्यक्रम झाला, पण शेवटी जनतेचा कामावर विश्वास आहे.